नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आठ February दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले दहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक थोडीफार कमीच आहे. जवळपास दहा लाईनींची आवक ही ट्रॅक्टरची आणि तीन ते साडेतीन लाईनी ट्रॅक्टर पिकअपच्या लाईनी इतकीच आवक आहे. सरासरी बाजारभाव जाणून घेण्यासाठी पुढील पाच ते दहा मिनिटं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. कांदा कांद्याची टॉप क्वालिटी, मीडियम क्वालिटी आणि खाद सगळे बाजारभाव तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. निलावाचे लाईव्ह बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ट्रॅक्टरची निलाव आहे मित्रांनो, आधी ट्रॅक्टरचे निलाव व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, नंतर पिकअपचे पण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचे सरासरी अंदाज येऊन जाईल. काय सरासरी निघाली ते पण बाजारभाव शेवटला आपण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला जाणून घेऊ क्वालिटीनुसार. काका काय भाव गेली क्वालिटी आज? ठीक आहे, गोल्टा आहे, क्वालिटी बघू शकता क्वालिटीची. अठराशे काहीतरी गेले का? ठीक आहे, ओके. किती गेला? बावीसशे त्रेपन्न. कुठला कांदा? वडाळीच. माऊली काय भाव गेले दादा आज? पंचवीसशे अकरा, two thousand five hundred eleven rupees. Quality बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? कातरणीचा कांदा आहे. बियाणं नारळी का साधं आहे? नारळी कांदा आहे. ठीक आहे. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम मिक्स थोडासा कांदा ॲव्हरेज मध्ये. काय भाव झाला दादा आज? किती झाला? दोन हजार साठ, दोन हजार साठ, टू थाउजंड सिक्स्टी रुपीज. कुठला आहे कांदा? खडकोजरचा आहे. ठीक आहे. मग आले आले सगळे आले, मग सगळे सगळे. माऊली काय भाव गेला हा? सव्वीसशे चाळीस, two thousand six hundred forty rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? कातरणीचा. बियाणं नारळी बियाणं आहे. ठीक. काय गेले माऊली? बावीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. बावीसशे, two thousand two hundred. Quality बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये रेड कलर. गेला दादा दोन हजार चौसष्ट रुपये. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे. दोन हजार चौसष्ट रुपये ॲव्हरेज माल आहे. पंचगंगाचा आहे का वल्लाचा कांदा? काय गेले माऊली? किती गेला? बावीसशे पन्नास, बावीसशे पन्नास ॲव्हरेज काल आहे माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा आज? एकवीसशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा? भोयगावचा कांदा एकवीसशे त्रेपन्न, गुलाबी कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? आंबरचं बियाणं आहे. ठीक. काका काय भाव झाला वा?
तो तेवीस सत्तर झाला.
तेवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा?
तळेगावचे.
तळेगावचा कांदा आहे, तेवीसशे सत्तर. मग तुम्ही अंदाज बियाणं कोणतं आहे आपलं?
हे येतोय डबल पत्ती.
डबल पत्ती चायना. काय भाव झाला माऊल्या?
एकवीसशे एकोणतीस रुपये. गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल. काय गेला दादा? एकवीसशे एकसष्ट, two thousand one hundred sixty. Wadner, वडनेरचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे कांदा. हो, काय भाव झाला हो दादा? काय गेला भाव? काय गेला आपला नाही? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. किती? तेवीसशे रुपये. ठीक आहे, तेवीसशे जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा मीडियम मिक्स कांदा आहे रेड कलरमध्ये. काय गेला माऊल्या? दोन हजार पंच्याहत्तर, two thousand seventy five rupees. काय भाव झाला दादा?
तो गेला एकवीसशे सत्तर.
एकवीसशे सत्तर रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज माल आहे रेड कलरमध्ये. कुठला आहे दादा कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक. काय झालं माऊल्या?
तो दोन हजार पंच्याऐंशी झाला.
दोन हजार पंच्याऐंशी. कुठला आहे कांदा? बायाळाचा. वा, किती गेले? बावीसशे दोन, टू थाउजंड टू हंड्रेड. कुठला आहे कांदा? खडक आमचा कांदा आहे, बावीसशे दोन रुपये. चालो, मीडियम मिक्स मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, ॲव्हरेज माल आहे गुलाबी कलर मध्ये, खाकी कलर. कुठला आहे दादा कांदा? तुमचा नाही का? ठीक. तेवीसशे एक्केचाळीस. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, तेवीसशे एक्केचाळीस, two thousand three hundred forty one rupees. ठीक. काय गेला माऊल्या?
एकवीस अठ्ठ्याहत्तर.
एकवीसशे अठ्ठ्याहत्तर. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा, एकवीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये. एकोणावीसशे नव्वद रुपये. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये, एकवी एकोणावीसशे नव्वद. ठीक आहे. कांदा कुठला आपला? Two thousand three hundred one rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे काका कांदा? उर्दूळचा कांदा आहे. ठीक, तेवीसशे एक रुपये. एकवीसशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? खडकोजरचा. हा, एकवीसशे तीस रुपये. बावीसशे बावीस. ॲव्हरेज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, बावीसशे बावीस. कुठला आहे कांदा? रेडगाव. खडकोजर, रेडगाव. गोल्टी मित्रांनो, बारीक गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? चौदाशे. कुठली गोल्टी? वावीची. ठीक. कुठल्या? तेवीसशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, मीडियम साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? खडकोजरचा कांदा आहे. ठीक. काय भाव झाला माऊल्या? बावीसशे ऐंशी. मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांदा गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? देवरगावचा कांदा आहे. ठीक. काय भाव झालो काका?
बावीस ऐंशी.
हा बावीसशे ऐंशीच रुपये झाला. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये डार्क. कुठला आहे दादा कांदा? बियाणं कोणतं आहे?
ते येलो रस.
येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. Two thousand two hundred eighty rupees per quintal, red colour. हा काय भाव गेला माऊली? बावीसशे छप्पन रुपये. कुठला आहे कांदा? वायगाव. काय भाव झाला काका? एकवीसशे रुपये. मीडियम साईज मध्ये गुलाबी कलर. कुठला आहे दादा कांदा? हा उर्दूळ. माऊली, हा काय झाला हो?
तेवीस नव्वद. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे. तेवीसशे नव्वद रुपये, two thousand three hundred ninety rupees per quintal. पंचेचाळीस पन्नास प्लस. काय गेला माऊली हा? बावीसशे एकसष्ट रु एकसष्ट रुपये, two thousand two hundred sixty one rupees. Quality बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? खडक जामचा. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं. ठीक. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे, सुपर रेड कलर मध्ये. काय गेला माऊली हा? हा, पंचवीसशे पंचावन्न रुपये, two thousand five hundred fifty five rupees per क्विंटलसाठी.
पंचवीस पंचावन्न.
बियाणं रेड कलरमध्ये डार्क. पिकअपच्या लाईनीचे निलाव मित्रांनो, जवळपास दुसऱ्या तिसऱ्या लाईनीचे लाईनी पण सुरुवात करतोय आपण. क्वालिटी बघू शकते या मग कांद्याची, जवळपास मीडियम साईजमध्ये रेड कलर कांदा आहे. काय बघायला माऊली आज?
चोवीसशे.
चोवीसशे रुपये गेला का? ठीक आहे. कातरणीचा कांदा आहे, चोवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. नारळीचाच आहे ना? ठीक. काका काय भाव गेले होय? किती गेले हो काका? क्वालिटी मित्रांनो जवळपास चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काका काय भाव गेले?
सव्वीस बावन्न खाडे का?
हा, सव्वीसशे बावन्न रुपये, two thousand six hundred fifty two rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. नारळीचे ना बियाणं?
हो, नाही, आपलं चहा घरचं आहे.
घरगुती आहे का? ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. कातरणी
का तर
हा तेवीसशे साठ, थोडा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर कांदा आहे. कुठला दादा कांदा? काय गेला हो काका?
बावीस चाळीस.
हा, बावीसशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याचे पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? उर्दूळ चांदवड. काय गेला माऊली आज?
सव्वीस अठ्ठ्याऐंशी.
सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी, सत्तावीसशेला बारा रुपये कमी पडले.
बारा रुपये कमी पडले.
ठीक आहे, सव्वीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. विसा पूर्ण. बियाणं कोणतं? नारळ. काय गेला हो दादा? हा चोवीसशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? विटाव्याचा कांदा आहे, चोवीसशे साठ रुपये, two thousand four hundred sixty rupees. Quality बघू शकता मित्रांनो याचे पण जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती. काय गेला माऊली? तेवीसशे दोन रुपये, two thousand three hundred two rupees. कुठला आहे कांदा? विसापूरचा कांदा आहे, लाल कलर मध्ये. काय गेली दादा गोल्टी? दोन हजार. कुठली गोल्टी? शोलुपुरीची गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एक साईज गोल्टी, रेड कलर मध्ये डार्क, टू थाउजंड रुपीज. काय गेला हो खाद? काय भाव गेले? सहाशे बारा. भाऊ काय भाव गेली हो दादा? चोवीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, चोवीसशे. बियाणं नारळी नाही का? साधा आहे का? ठीक. काय गेले हो दादा? सव्वीसशे. कुठला आहे कांदा? खेलदरीचा कांदा आहे, जवळपास पन्नास पंचावन्नची साईज आहे. खेलदरी. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुती बियाणं. ठीक, घरगुती बियाणं. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, रेड कलर मध्ये डार्क.
एकवीसशे पंचवीस मीडियम साईज मध्ये मिक्स क्वालिटी. कुठला दादा कांदा?
नऊशे
नऊशे एक. काय गेले माऊली? सव्वीसशे एक रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. सव्वीसशे एक. बियाणं कोणतं यायचं?
आपलं घरगुती डबल पत्ती.
डबल पत्तीचे आहे ना.
सव्वीसशे.
सव्वीसशे रुपये. कुठला आहे कांदा? काळखोड्याचा आहे. काय गेले माऊली? बावीसशे साठ रुपये. गुलाबी कलर, खाकी कलर मिक्स आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. चाळीस पंचेचाळीसचा पण साईजचा कांदा आहे आणि पन्नासचा पण आहे. कुठला दादा कांदा?
आमोडे.
तालुका साक्री.
आज अठ्ठावीसशे रुपये गेलं.
अठ्ठावीसशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. पंचावन्न प्लस साईज आहे सगळे. नारळी बियाणाचं आहे, कातरीचाच कांदा आहे. ठीक, दाखवा बरं.
तर पावती जाऊ या ना.
अठ्ठावीसशे रुपये. ओके. काय भाव गेले सांगा?
तेवीस छप्पन.
तेवीसशे छप्पन मीडियम मिक्स मित्रांनो. कांद्याची साईज आणि क्वालिटी बघू शकता. कुठला आहे काका कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
साधं साप.
साधं बियाणं. ते काका बावीसशे पंचेचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, थोडा क्वालिटी मिक्स आहे कांदा, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला आहे दादा कांदा? शेलूपूर. काय भाव गेली कांदा गोल्टी? चौदाशे रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली गोल्टी? वडाळीची. ठीक. काय गेला माऊल्या? काय भाव गेला? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची मोठ्या साईज मध्ये. ओ दादा, उन्हाळे कांदा लालचाच आहे का?
नाही लाल.
काय भाव गेला?
याला एकवीस छप्पन.
एकवीसशे छप्पन रुपये. ठीक. काय गेला हो दादा?
चोवीसशे अकरा.
चोवीसशे अकरा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये पन्नास पंचावन्न साईज. कुठला कांदा?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. चोवीसशे अकरा रुपये. ठीक.
बावीस पंचेचाळीस.
बावीसशे पंचेचाळीस. कुठला आहे कांदा? भूताण्याचा आहे का? बियाणं कोणतं याचं? घरगुती. क्वालिटा काय गेला मीडियम?
गोलटी गेली आठशे रुपये, गेले दोन हजार.
हा हा दोन हजार रुपये गोल्टा. आणि किती गेली?
गोलटी आठशे रुपये.
आठशे रुपये. ठीक. काय बघायला?
तेवीसशे गेलं.
तेवीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगाव, सिमेंट तळेगाव.
सिमेंट तळेगाव.
ठीक आहे, चालेल चला. मीडियम साईज मध्ये तेवीसशे, two thousand three hundred. Quality बघू शकता मित्रांनो. काका काय भाव झाला हा? हा two thousand six hundred. Quality बघू शकता मित्रांनो याची, पन्नास प्लस साईज आहे कांदा क्वालिटी मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरगुती चायना.
घरगुती. ओके. काय झाली हो दादा गोल्टी? चौदाशे एकाहत्तर रुपये. कुठली गोल्टी? जोपूळ चांदवड. काय गेले माऊली?
दोन हजार नव्वद.
दोन हजार नव्वद. गावठी का? लालचाच आहे का? ठीक, दोन हजार नव्वद रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची पण, जवळपास पंचेचाळीस पन्नासची साईज आहे कांदा. काय भाव झाला दादा?
चोवीस पंचवीस.
चोवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा?
विसापूर.
विसापूरचा कांदा आहे. चोवीसशे पंचवीस रुपये. काय भाव झाला दादा?
एकोणतीसशे शहात्तर रुपये आतापर्यंत टॉप आहे. कुठला कांदा आहे दादा? माळ साकोऱ्याचं. बियाणं कोणतं आहे माऊली याचं? घरगुती बियाणं आहे. दाखवा बरं पावती. एकोणतीसशे शहात्तर रुपये, सुपर क्वालिटीमध्ये माल साकोऱ्या ना. काय भाव झाला दादा? एकवीसशे बारा. कुठला आहे कांदा? बाळाचा कांदा एकवीसशे बारा ॲव्हरेज. गोल्टी काय झाली माऊली?
पंधराशे साठ.
पंधराशे साठ रुपये. कुठली गोल्टी?
वडनेर.
वडनेरची. ठीक. काय गेला माऊली हा? दोन हजार चाळीस रुपये. क्वालिटी क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज कांदा आहे. पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस साईज. कुठला दादा कांदा? पर तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांद्याचे बाजारभाव चालू आहे. क्विंटलसाठीचा बाजारभाव जवळपास हायेस्ट आपल्याला आजचा एकोणती एकोणतीसशे पंच्याहत्तर रुपये बघायला मिळाला आणि सरासरी बाजारभाव मित्रांनो दोन हजारपासून तर पंचवीसशे रुपयेपर्यंत सरासरी बाजारभाव क्वालिटीनुसार चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. गोल्टी मित्रांनो जवळपास बाराशे रुपयापासून तर अठराशे, सतराशे, सरासरी पंधराशे रुपये गोल्टी चालू आहे. अशी आज आपल्याला सरासरी बाजारभाव बघायला मिळाले. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.